नमस्कार, मी Anuradha tambolkar. Anuradha चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण फक्कडसा संक्रांतीचा मेनू करणार आहोत. म्हणजे काय की दरवेळेला आपण भोगीची भाजी किंवा लेकुरवाळी भाजी करतो की नाही, त्याच्यामध्ये आपण शेंगा वगैरे घालतो, पण या वेळेला आपण शेंगा नाही घालणार. आपण त्यातले दाणे वापरून मस्तपैकी भाजी करणार आहोत. आणि त्याबरोबर गुळाची पोळी आहे, तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी आहे, सगळा मेनू आहे. फक्त भाजीमध्ये थोडासा फरक केला. थोडासा फरक केलेला असेल तर आपल्या घरातल्या सगळ्यांनाच तो फरक आवडतो आणि ती सगळी भाजी फस्त होते. पण हे सगळं करण्याकरता किंवा ही भाजी कशी करायची हे बघण्याकरता आपल्याला स्वयंपाकघरात आधी गेलं पाहिजे. आणि कुठले कुठले मी दाणे घेतलेत तेही तुम्हाला सांगायला पाहिजे नाही का. चला तर मग आता आपण जी छान भाजी करणार आहोत ना, त्याच्याकरता ही मटार घेतली. ही मटार आपण ज्यावेळेला सीझन असतो त्यावेळेला फ्रीजमध्येच स्टोअर करून ठेवतो, तीच मटार घेतली. नंतर हे हरभरे आहेत. हरभरे जे आपल्याला त्याला सोलाणे म्हणतात, ओला हरभऱ्याची पेंडी मिळते ना, त्याच्यातनं सोलून घेतलेले आहेत. हे सगळे आपण एक पाऊण पाऊण वाटी घेतले. नंतर ह्याला तुरीच्या शेंगा म्हणतात बरं का. ह्या अशा तुरीच्या शेंगा असतात. ह्या अशा आपण सोलल्या ना की ह्याच्यामध्ये हे असे तुरीचे दाणे निघतात. एखाद्याला किडकी असेल तर मग ते दाणे आपण काढून टाकायचे. अशा ह्या सगळ्या तुरीच्या शेंगा मी सोलून घेतल्या. हे तुम्हाला दाखवण्याकरता मी ठेवलंय बरं का. आता या वालाच्या शेंगा किंवा उसावरचा घेवडा किंवा नुसता घेवडा याला म्हणतात, तर ह्या पण अशा सोलून घ्यायच्या आणि ह्याच्यातले दाणे आपण काढून घ्यायचे. आता आपण भाजी करूयात, पण त्याच्या आधी आपल्याला छोटे छोटे मुठिया करायचे, त्याचं पीठ आपण भिजवून घेऊया. आता मुटकुळे आपण करणार आहोत या भाजी करता. त्याकरता एक वाटी मेथी बारीक चिरलेली, नंतर डाळीचं पीठ आहे हे आपण अंदाजे एक अर्धी वाटी घेतलेलं आहे, कोथिंबीर एक वाटी, कणिक आहे. डाळीच्या पिठापेक्षा कणिक थोडीशी जास्त घ्यायची. आता याच्यात आपण थोडासा ओवा अर्धा चमचा, थोडीशी हळद, ह्याच्यात लसूण पण वापरतात पण आज आपण लसूण वापरणार नाहीये, तिखट पाव चमचा हिंग, चवीपुरतं मीठ घालणार आहोत, थोडंसं तेल एक चमचाभर, आणि त्याच्यात एक चिमूटभर आपण सोडा घालणार आहोत, आणि धन्याची पावडर अगदी चिमूटभर सोडा घातलाय, त्यामुळे काय होतं छान मुटकुळे आपले आरवार होतात. आणि याच्यात आपण थोडीशी धन्याची पावडर घालणार आहोत. आता हे सगळं आपण एकत्र करून थोडंसं पाणी घालून छान भिजवून घेऊया आणि मग नंतर याचे छोटे छोटे गोळे करूया. आधी छान चोळून घेऊयात, म्हणजे काय होईल आपला सोडा तेल सगळ्या भाजीला आणि पिठाला लागेल.
त्याच्यात थोडं थोडं पाणी घालून भिजवून घेऊया. आता हे छान आपलं मळून झालेलं आहे. ह्याच्यात ज्वारीचं पीठ घातलं किंवा थोडंसं बाजरीचं पीठ घातलं तरी सुद्धा चालू शकतं. आता हे मळून झालंय. आता आपण थोडासा तेलाचा हात लावूयात आणि याचे अगदी छोटे छोटे आहे की नाही, अगदी असे छोटे छोटे गोळे करून घेऊया. तेल थोडं जास्त लागलंय बरं का हाताला, पण हरकत नाही, त्याच्यामुळे आपले गोळे भरभर होतात. असे सगळे गोळे आपण करून घेऊया. आता भाजीसाठी वाटण करण्याकरता आपण हे खोबरं घेतलंय, अंदाजे एक अर्धी वाटीला थोडं कमी असेल. छोटासा आल्याचा तुकडा, थोडी कोथिंबीर आणि दोन मिरच्या, याच्यात एक चमचाभर जिरे घालून आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. आता आपण दाण्यांची उसळ किंवा भाजी करणार आहोत, त्याच्याकरता आपण याच्यामध्ये एक दोन तीन चमचे तेल घालणार आहोत. तेल तापलं की आपण लहान चमचा त्याच्यात आपण ओवा घालणार आहोत. ओव्याने थोडासा रंग बदलला की अगदी थोडीशी हळद, आणि नंतर हे आपले जे दाणे आहेत की नाही सगळे एकत्र केलेत मी, आणि ते आपण ह्याच्यात घालून घेणार आहोत. आता थोडा गॅस आपण मोठा करूयात आणि याच्यावर झाकण ठेवून मस्तपैकी आपण आपले दाणे आहेत ते वाफवून घेऊयात. आपले दाणे छान परतले गेले, त्याचा रंग पण बदललाय हो की नाही. आता त्याच्यात आपण हा आपला वाटलेला मसाला आहे ना तो घालून घेऊया. मग हा सांगायचं राहिलं, मसाला वाटताना मी त्याच्यात एक अर्धा चमचा ओवा सुद्धा घातलाय बरं का. काही वेळेला ह्याच्यात लाल तिखट घालून सुद्धा आपण ही भाजी करू शकतो, पण आज आपण हिरव्या रंगावर करणार आहोत, त्यामुळे मी याच्यात काही लाल तिखट घातलं नाही. याच्यात आपण मुटकुळ्यात मीठ घातलेलं आहे, त्यामुळे याच्यात अगदी थोडंसं आपण मीठ घालणार आहोत. एक चमचा भरून आपण याच्यात धन्याची पावडर घातली. समजा जर ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं घातलं तरी सुद्धा चालू शकतं. थोडासा गरम मसाला घालूयात बरं का आपण याच्यामध्ये, एक पाव चमचा गरम मसाला आणि याच्यात आपण थोडंसं गरम केलेलं पाणी घालूयात. ही भाजी लसूण घालून सुद्धा केली जाते. ज्या वेळेला आपण परततो की नाही आपल्या दाणे, त्याच वेळेला थोडासा लसूण बारीक करून त्याच्यात घालायचा, म्हणजे आपली लसूण घालून सुद्धा ही भाजी तयार होते. आता आपण गॅस मोठा करूयात आणि एक चांगली याला उकळी येऊ द्यात आणि मग त्याच्यात आपण तयार केलेले आपले जे गोळे आहेत ते आपण घालूया.
आता आपण बटाट्याचा भात करणार आहोत बरं का आपल्या भाजीबरोबर खाण्याकरता. त्याच्याकरता मी थोडंसं तेल घेतलं. आता बरेच जण म्हणतात की काकू तुमचं तेलाचं प्रमाण जास्त आहे, तुम्हाला जर कमी तेल घ्यायचं असेल तर तेलाचं प्रमाण सुद्धा कमी केलं तरी चालू शकतं. नंतर हे जे बटाटे आहेत ना, हे मी दोन बटाटे घेतले, त्याची सालं काढली, या भांड्यामध्ये पाणी घातलं आणि बटाट्याचे तुकडे करून ह्या भांड्यामध्येच ते शिजवून घेतले. तसंच कुकरमध्ये एक वाटी तांदूळाचा मोकळा भात शिजवून घेतला. आता याच्यात आपण मोहरी घालून घेऊयात. मोहरी तडतडली की थोडे जिरे घालूयात, नंतर लवंगा घालूयात, दोन वेलदोड्याचे दाणे घालूयात, थोडेसे कढीपत्त्याची पानं घालूयात, एक तमालपत्र आणि त्याच्यात हे आपले बटाटे आहेत ते घालून घेऊयात. त्याच्यात थोडीशी हळद, लहान चमचाभर भरून लाल तिखट, आपला रोजचा काळा मसाला एक लहान चमचा, एक चमचाभर धन्याची पावडर, चिमूटभर दालचिनीची पूड, चिमूटभर वेलदोड्याची पूड आणि आता आपण हे सगळं हलवून घेऊया. आपला बटाटा आपण शिजवून घेतला त्यामुळे आपल्याला फार वेळ लागणार नाहीये. हा जो भात आहे ह्याच्यावर आपण थोडंसं मीठ घालून घेऊयात. साधारण एक अर्धा पाऊण चमचा मीठ घातलाय. हा जो भात कुकरमध्ये एका वाटीला दोन वाट्या पाणी, थोडंसं कमी असं मी कुकरमध्ये शिजवून घेतलं आणि हा भात हा भात गार करून मोकळा करून घेतला. आता ते हा भात आपण हा मोकळा भात आपण बटाट्यामध्ये घालूयात. छान बटाट्याचा भात तयार झाला. आज जरी आपण या मेनूमध्ये केला असेल ना, पण एखाद्या वेळेला असा बटाट्याचा भात करायला सुद्धा छान आहे बरं का. त्याच्याबरोबर मस्तपैकी ताक करायचं आणि या बटाट्याच्या भातावर छान ताव मारायचा. आपला बटाट्याचा भात पण तयार झालाय. याला एक वाफ येते तोवर आपण भाजी आपली कुठपर्यंत झाली ते बघूया. आहे की नाही, भात उकडून घेतला होता, बटाटे शिजवून घेतले होते, त्यामुळे हा भात व्हायला आपल्याला काही वेळच लागला नाही. आपला हा भात झालेला आहे. आपण हा उतरून ठेवूयात आणि आपल्या भाजी कुठपर्यंत आली ते बघूयात. आता आपली भाजी कुठपर्यंत शिजली ती बघूयात. झाले आपले दाणे पण छान शिजले गेलेले आहेत, त्यात सगळा मसाला आपला घालून झालाय. आता ह्याच्यात आपण जे गोळे केले होते ना ते घालूया. हे गोळे आपण तळून सुद्धा ह्याच्यात घालू शकतो किंवा आपण इडल्या उकडतो की नाही त्याप्रमाणे उकडून सुद्धा ह्याच्यात घालू शकतो. पण मी जरा आळशीपणा केलेला आहे त्यामुळे असे डायरेक्ट टाकलेत आणि छोटे केले, त्यामुळे ते आपले आपल्या उसळीमध्ये जेवढं पाणी आहे तेवढ्यामध्ये ते चांगले शिजले जाते. ह्याच्यात आपण थोडीशी दालचिनीची पूड घालूया. आता हे आपण झाकण ठेवलंय, आता ह्या सगळ्याला आपण वाफ आणून घेऊया. आपले छान मेथीचे गोळे शिजलेत, उसळ पण छान झाली आहे. आता आपण ही वाढायला घेऊया.
असा आपला खूप छान मेनू तयार झाला आहे. गुळाची पोळी, त्याच्यावर मस्तपैकी घट्ट तूप, नंतर तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी, त्याच्यावर पांढरं लोणी, तिळाची वडी, तिळगुळाचा लाडू, दाण्याची चटणी, मीठ आणि ही आपली मस्त दाण्यांची मुटके घालून केलेली भाजी आणि असा मस्त बटाट्याचा भात. काय सुंदर झाली की नाही भाजी आणि वेगळ्या पद्धतीची, थोडीशी उंधियोसारखी वाटणारी किंवा तशा चवीची आहे, पण अतिशय छान लागते. आणि गुळाची पोळी, तूप अशी मस्त रसरशीत भाजी, तिळाची चटणी आणि असा सगळ्यात छान मेनू असेल ना तर मग आपल्याला दुसरं काही लागतच नाही. वाटलं तर टोमॅटोचं सार किंवा आमसुलाचं सार केलं तरी सुद्धा चालू शकतं, पण आज मी काही केलं नाही, कारण ही भाजी आणि भाकरी आमच्याकडे अतिशय आवडते. तुम्ही असाच मेनू करून बघा आणि अभिप्रायामध्ये कसा झाला मेनू ते कळवा. अशाच छान छान रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. समजा बेल आयकॉनचं बटन दाबलेलं नसेल तर आधी दाबा बरं, नाहीतर नवीन नवीन आलेले व्हिडिओ तुम्हाला कळणार कसे. धन्यवाद.